खासदार नीलेश लंके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष नको तर गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची जबाबदारीही आपलीच आहे असा ठाम संदेश दिला आहे. आपला मावळा या संघटनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या त्यांच्या अनोख्या गड संवर्धन या मोहिमेचा सातवा टप्पा आज शनिवारी ऐतिहासिक विश्रामगड पट्टा किल्ल्यावर पार पडला. या मोहिमेत हजारो तरुण आणि तरुणींनी फावडे, कुदळ आणि झाडू घेऊन किल्ल्याची स्वच्छता केली. स्वतः खासदार लंके यांनीही प्रत्यक्ष सहभाग घेत कचरा निर्मूलन, झाडे झुडपे काढणे, वृक्षारोपण तसेच पर्यटकांसाठी बाके आणि डस्टबिन बसवण्याची कामे केली. ही मोहीम शिवनेरी, रायरेश्वर, प्रतापगड यांच्यासारख्या किल्ल्यानंतर आता विश्रामगड विश्रामगडावर देखील पोहोचली आहे. केवळ व्यासपीठावर भाषण करण्यापेक्षा प्रत्यक्ष कामाला लागलं पाहिजे असा संदेश या मोहिमेतून महाराष्ट्रभर आता पोहोचला आहे. वृत्तसंकलन विभाग, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
घेऊन तुम्ही एका नवीन गडावरती सरता, काय नेमक्या भावना आहेत?
प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन <coughs> समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्यात छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी आहे त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होताना पाहता.
सातगड फिरलात तुम्ही, एकंदर परिस्थिती काय?
प्रत्येक गडावर एक एक दुरावस्था पाहायला मिळत आहे. शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्यक्षरित्या काम केलं पाहिजे. या भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांच्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
राजकारणात म्हणलं की नाव येतं शिवाजी महाराजांचं, त्यांचा जो हा ऐतिहासिक ठेवा आहे जो या राज्याला मिळाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याची जाणीवपूर्वक पूर्वक कुठेतरी दुर्लक्ष झालंय का?
राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही यामागे ही भावना आहे. आणि छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे, त्यासाठी या वास्तूसुद्धा जतन झा राहिल्या पाहिजे, ही यामागे एक महत्त्वाची भूमिका आहे.
काय तुम्ही पुस्तक लिहिताय त्याच्यावरती काय पाठपुरावा काय असेल? पुस्तक तुम्ही एक प्रकाशन करणार आहात, पर तुम्ही त्याचा पाठपुरावा काय करणार केंद्र सरकारकडे?
हां, आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकडून निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्या गडाची अवस्था आणि त्या गडाला अपेक्षित काय मदत मदत पाहिजे यासाठी आम्ही मदत करणार आहोत, मागणी करणार आहोत.
टप्पा आहे गडाचा, भरपूर संख्या.